बऱ्याच वेळेस जीवनाचा हा प्रवास जगत असताना अशा काही वेळा येतात जिथं आपल्याला वाटतं की सगळे दरवाजे बंद झाले आहेत, कुठे जावं, काय करावं, काहीच मार्ग सापडत नाही, सगळं मनाविरुद्ध होत असतं. अशा वेळी शांत बसावं, एक मोठा श्वास घ्यावा आणि डोळे बंद करून फक्त स्वामी म्हणावं. स्वामी म्हणतात, जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात आणि सगळीकडे फक्त अंधार दिसतो तेव्हा तीच खरी वेळ असते काहीतरी नवीन सुरू होण्याची. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी परिस्थिती येते जिथे काय करावं काहीच कळत नाही, पण हीच ती वेळ असते जिथून आपली नवीन सुरुवात होणार असते. फक्त स्वामींचं स्मरण करून संयम आणि विश्वास ठेवावा, स्वामी नक्कीच मार्ग दाखवतात. हा जो आपला श्रद्धास्थान असणाऱ्या देवावरचा विश्वास आहे ना, तोच आयुष्य जगण्यासाठी आपल्याला मदत असतो. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे बघा आणि मस्त अशी लोखंडी कढईतली ही गवारीची शेंग बनवायला घेतली आहे त्या दोघींच्या टिफिनसाठी. दुसऱ्या गॅसवरती मस्त असा अद्रकवाला कडक चहा शिजतोय, तो तर तुम्ही पाहिलाच आहे. चहा शिजत होता तोपर्यंत गवारीची शेंग तर इकडं टाकून घेतली होती आणि त्याचबरोबर हातोहात दुसऱ्या भाजीची सुद्धा तयारी के चालू होती. तर दुसरी भाजी काय बनवणार आहे तर मस्त अशी भाजून कुटून वाटाण्याचीआमटी. रात्रीच एक छोटी वाटी वाटाणे भिजत घातले होते आणि एक चमचा तेल टाकून हे वाटाणे आता भाजायला घेतलेले आहेत. बारीक गॅसवरती अगदी थोडेसे आपल्याला हे वाटाणे भाजून घ्यायचे आहेत. वाटाणे भाजले आणि थंड होतात आहे तोपर्यंत म्हटलं चला मस्त असा बागेतला एक फेरफटका मारत मारत हा अद्रकवाला चहा एन्जॉय करूया. सकाळ सकाळ हे ढगाळलेलं वातावरण झालं होतं, ऊन नव्हतं आणि बागेतली सुंदर फुले त्यांच्या वासाने आपली बाग अगदी मोहरून टाकली होती. मग हळूच फिरता फिरता एकदम इकडं लक्ष गेलं तर आपल्या एक जोराला सुद्धा भरगच्च असा गुच्छ आला होता आणि खूप सुंदर दिसत होता. आणि काय सांगायचं तुम्हाला, अचानक लक्ष गेलं तर इकडं बागेमध्ये आपल्या हा भारद्वाज पक्षी मस्त असा भटकंती करत होता. म्हटलं चला चोर पावलांनी त्याच्या जवळ जाऊन आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा हा भारद्वाज पक्षी कसा दिसतो हे सांगावं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये हा नेहमी तुम्हाला झाडावरती रानामध्ये दिसेल, पण ह्याचा वावर सगळ्यात जास्त कुठं माहिती आहे का तुम्हाला असतो ते? तर जिथे सरपटणारे प्राणी असतात, साप, सरडा, पाली अशा ठिकाणी हा येत असतो आणि ह्याचं येणं म्हणजे एका प्रकारे आपल्यासाठी चांगलंच असतं. म्हणजे बघा, अशा सरपटणाऱ्या प्राण्यांपासून आपलं रक्षण होतं. खरं तर हे सरपटणारे प्राणी ह्याचं खाद्य आहे. चला जवळून दाखवते तुम्हाला. अगदी चोर पावलांनी मी हळूहळू चालत होते तसतसा हा पुढे जात होता. बघा, झाडे लावण्याचा एकतर फायदा झालाय मला आणि माझ्या लेकींना. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या चिमण्या, पशु पक्षी या झाडावरती येऊन बसत असतात. त्याचबरोबर विविध रंगांची फुलपाखरंसुद्धा माझ्या बागेतील फुलांवरती फिरत असतात. हा एक खूप मोठा फायदा आहे.
घराभोवती किंवा कुंडीमध्ये झाडे लावण्याचा. किती सुंदर दिसतोय बघा हा भारद्वाज पक्षी. जसे काही मी जवळ गेले तसा हा बघा आपल्या शेवग्याच्या झाडावरती जाऊन बसलाय. चला बाहेर आले तर म्हटलं चला आज आपल्या ह्या ब्लॅक रोजला जो भिंतीत गेलेला आहे कोबा करताना इतकी फुलं आली होती आणि त्याचा दरवळ आपल्या एकजोराच्या झाडापर्यंत येत होता. त्या झाडांच्या वासाने मला इथपर्यंत भारद्वाज पक्षांनी आणि दोघांनी ओढत आणलं. आणि ही काही गुलाबाची आपल्या बागेसाठी आणलेली नवीन रोपं आहेत. गुलाबाची रोपं मी बऱ्याचदा आणत असते, पण होतंय असं की इथं काळ्या मातीमध्ये ना चावक्या मोठ्या ज्या मुंग्या असतात ना त्या आहेत, आणि रोप लावलं थोड्याशा मुळ्या वाढायला लागल्या की त्या डायरेक्ट त्या झाडांच्या मुळ्या खातात आणि मग ती झाडं जळून जातात. पण मी माझा अट्टाहास सोडणार नाही, अशीच झाडं आणत राहणार आणि लावत राहणार. बघू आता मुंग्या थकतायत का मी. किती सुंदर सुंदर या गुलाबाचे रंग आहेत ना बघा. मला ना अशी देवाला फुलं वाहण्यासाठी खूप आवडतात. त्याचबरोबर माझ्या मोठ्या लेकीला आणि मला सुद्धा केसात माळण्यासाठी ही फुलं खूप आवड जास्ती आवडतात. तुम्हाला आता या हा जो गुलाब दाखवते ना ह्याचं बूड दाखवते. अगदी सिमेंटच्या आतमध्ये हे रोवलं गेले, परंतु या पाईपापासून थोडंसं पाणी घातलं ना तर त्याच्या बुडाशी पाणी जातं, त्यामुळं हा जगलेला आहे. पण सगळ्या झाडांपेक्षा ना या गुलाबाने मला सगळ्यात जास्त फुलं दिली आहेत. तर कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा जगायचं कसं हा माझा गुलाब मला सांगत असतो नेहमी, धीर सोडायचा नाही. चला माझा या सगळ्यांच्या नादामध्ये चहा प्यायचा राहिला होता, तर मस्त असा हा चहा एन्जॉय करते. आणि जाता जाता या आपल्या गुच्छच्या लाल जास्वंदीला तीही मी बारा इंचाच्या कुंडीमध्ये लावलेली आहे. तिला सुद्धा असं भरगच्च मोठं लालबुंद फुला फुलं आलेलं होतं. त्याचबरोबर बऱ्याच वेळेस मी पिवळी जास्वंद दाखवत असते तुम्हाला, पण आज बघा आपल्या केसरी जास्वंदाला सुद्धा खूप छान फुलं आलं होतं आणि आता कळ्या सुद्धा भरपूर आलेत, म्हणजे आता आपल्याला इथून पुढे भरपूर फुलं मिळणार आहेत. मस्त अशी बा बागेतली भटकंती झाली, किचनमध्ये आले, गवारीची शेंग शिजलेली होती, त्याच्यामध्ये जाडसर कुटलेला शेंगादाण्याचा कूट टाकून मिक्स करून घेतलं. त्यानंतर बघा थोडंसं आहोंनी अद्रक जास्त आणलं होतं. जेव्हा बघा कधी आपल्याला कोणीतरी वानवळा देक देतं किंवा अद्रक स्वस्त असतं त्यावेळेस आपण जास्तीचं अद्रक आणतो. अशा वेळेस ते अद्रक स्वच्छ धुवायचं, त्याच्या खालच्या बाजूला एक टिश्यू पेपर टाकायचा, वरच्या बाजूने एक टिश्यू पेपर झाकायचा आणि ठेवायचं. मस्त महिनाभर अद्रक ते राहतं. मस्त अशी ही टीप आवडली असेल तर एक लाईक करा. चला मस्त अशी आता भाजून कुटून वाटाण्याच्या आमटीची रेसिपी तुम्हाला दाखवते, तीही लोखंडाच्या कढईमध्येच करणार आहे. तर पोहे खाण्याचे चार चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मस्त अशी मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरी, छोटा अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. त्यानंतर मीडियम साईजचा एक कांदा बारीक कट करून घेतला होता, तोही तेलामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत परतला आणि कांदा परतण्यासाठी त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. आणि ही टिपसुद्धा आपल्या एका यूट्यूबच्या ताईंनी मला दिलेली आहे बरं का.
कांदा मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून झाला की एक पिकलेलं लालबुंद टमाटर आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं ही तेलामध्ये टाकून घेतली आणि ही सुद्धा छान मौसूद होईपर्यंत अगदी दोन तीन मिनटं परतून घेतली. टमाटर आणि कांदा मस्त असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि हे भाजलेले वाटाणे थंड झाले होते ते मिक्सरमध्ये टाकले आणि मिक्सरचं बटन चालू बंद करत मस्त असं ओबडधोबड कुटून घेतले. तुमच्याकडं जर उकळी असेल ना दगडाची, त्याच्यामध्ये जर हे वाटाणे ठेचले ना तर आणखीनच ही उत्तम भाजी लागते. बघा आत्ता ना कोथिंबीर आणि लसणाचं मस्त असं वाटण टाकलं. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा किचन किंग मसाला, गरम मसाला, चिमूटभर हिंग आणि साठवणीचं काळं तिखट, तिखट मीठ ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आणि हे सगळे जे मसाले टाकलेत ना, मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला दोन मिनटं हे छान असं तेलात परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर आपल्या भाजीत छान उतरेल. त्यानंतर हा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला वाटाणा आहे तो टाकला. हा वाटाणा टाकल्यानंतर सुद्धा या मसाल्यामध्ये आपल्याला एक मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली मुठभर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि हे सगळं मिक्स करण्या अगोदर दुसऱ्या गॅसवरती आपल्याला मस्त असं तांब्यावर पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. शक्यतो रस्सा भाज्या बनवत असताना कोमट किंवा गरम पाणी वापरायचं, म्हणजे कमी तेलात सुद्धा छान अशी तरी येते. त्यानंतर बघा चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि जाडसर कुटलेला थोडासा शेंगादाण्याचा कूट. आता ही भाजी मी जवळजवळ पंधरा मिनिटं शिजवून घेतली आणि अगदी कमी तेलामध्ये केली. काय सुंदर दिसतेय ना बघा ही भाजी. कशी वाटली रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. बघा आजचा स्वयंपाक तर झालाय, पण उद्याच्या भाजीचे डब्याच्या मात्र वेध लागलेलेच होते. त्याच्यासाठी रात्रीच मी मटकी भिजत घालून ती इथं सुती कपड्यामध्ये बांधून ठेवली होती आणि काय सुंदर अशी मोड आलेत बघा त्याला, खूप छान मोड आलेली होती. अशी कच्ची मटकी खाण्यासाठी सुद्धा खूप छान आणि मस्त लागते. जर तुम्हाला रक्त कमी वगैरे शरीरामध्ये असेल ना तर अशी कच्ची मटकी, कच्चे शेंगदाणे खाल्ल्यानंतर आपल्या शरीरातलं रक्त खूप छान वाढतं. सगळा किचनमधलं काम आवरून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम असतं किचनच्या खिडकीत ही जी छोटी छोटी आपली झाडं आहेत ना त्यांना पाणी घालणं. इथं जर पाईपाने पाणी घालायला गेले ना तर सगळ्या आपल्या भिंतीवरती ओघळ येतात. त्यामुळं आठवणीनं मला दोन दिवसातून इथं बॉटलने या झाडांना पाणी घालवून घ्यावं लागतं. सगळी काही कामं आवरली आणि आता मस्त असं जेवणाचं ताट बनवून घेतलंय. मस्त अशा सगळ्या भाज्या, त्याचबरोबर ही कच्ची मटकी, थोडासा भात आणि व्हिटॅमिन सीची कमतरता भासू नये म्हणून मस्त अशी अर्धी लिंबाची फोड घेतली. रोजच्या रोज व्हिटॅमिन सी मिळावं म्हणून लिंबू हे खाल्लंच पाहिजे. सगळी कामं आवरली, जेवण झालं, म्हटलं आता चला लोळत बसण्यापेक्षा वाटाण्याच्या काही शेंगा होत्या आहोंनी आणलेल्या, त्या सोलून ठेवाव्यात. म्हणजे बघा, भाज्यांची पूर्वतयारी अशी केली ना, सकाळी जास्त गडबडही होत नाही आणि चिडचिडही होत नाही. त्यामुळं आदल्या दिवशीच या सगळ्या गोष्टींची तयारी करून ठेवायची, म्हणजे आपलाच गोंधळ होत नाही आणि मुलांवरतीही आपली चिडचिड होत नाही. तर कसा वाटला आजचा हे आजचा हा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत जर तुम्ही ह्या व्लॉगला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या मित्र मैत्रिणी, छोटे बहीण भाऊ यांच्यापर्यंत माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.